सुरुवात होते 1893मध्ये. त्या काळी भारत ब्रिटिशांच्या सत्तेखाली होता. लोक वेगवेगळे झाले होते. जात, धर्म आणि भाषेच्या भिंतीमध्ये अडकलेले, एकमेकांशी संवाद तर कमी, एकतेची भावना जवळजवळ संपलेली. पण त्या काळात एक माणूस पुढे आला, बाळ गंगाधर टिळक, ज्यांना लोक प्रेमाने लोकमान्य म्हणायचे. टिळकांना मनात एक क्रांतिकारी विचार आला. ब्रिटिशांना घाबरवण्यासाठी शस्त्र नव्हे तर लोकांची एकता हवी. असा सण हवा जो प्रत्येकाला एकत्र आणेल, सार्वजनिक गणेश उत्सवाचा. जो गणपती पूर्वी फक्त घराघरात पूजला जायचा, तो टिळकांनी रस्त्यावर आणला. मंडप उभे राहू लागले, भजन कीर्तने सुरू झाली आणि लोक एकत्र यायला लागले. गणपतीचं दर्शन घेत लोक एकमेकांशी बोलू लागले, जोडले जाऊ लागले. समाज भावना, राष्ट्राभिमान आणि एकतेचा नवा प्रकाश निर्माण झाला. हे पाहून ब्रिटिश घाबरले, कारण लोक एकत्र आले तर क्रांती होणार हे निश्चित होतं. आणि मग गणेश उत्सव हा फक्त धार्मिक सण राहिला नाही, तो बनला आत्मविश्वासाचा, ऐक्याचा आणि स्वातंत्र्य लढ्याचा प्रतीक. गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करत सुरू झालेलं हे आंदोलन आज महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर जगभर पोहोचलेलं आहे. गणपती हा केवळ देव नाही, तो आहे विचारांना, लोकांना आणि हृदयांना जोडणारा. बाप्पा फक्त प्रत्येक घरात नाही, तर प्रत्येकाच्या मनात विराजमान आहे. जेव्हा समाज विखुरतो, तेव्हा एक देव पुढे येतो सगळ्यांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जय देव जय देव, जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.